नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण मिलिंदप्रश्न या ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. भगवान बुद्धांच्या पायावर दगडाचा तुकडा पडणे. भंते नागसेन, तुम्ही लोक म्हणता की भगवान बुद्ध चालत असता खड्डे असलेली किंवा ओबाडधोबाड जमीन देखील एकाच समपातळीवर असल्याप्रमाणे बनत असे. तसेच असेही ऐकले जाते की एकदा दगडाच्या एका कपारीने तथागतांच्या पायास इजा झाली होती. तेव्हा तथागतांच्या पायाला लागणारा दगड दुसरीकडे का जाऊन पडला नाही? त्यांच्या पायावरच का बरे जाऊन पडला? अशा स्थितीत भगवान बुद्ध चालू लागताच अचेतन भूमीचे खडे भरले जाऊन ओबडधोबड भूमी समपातळीवर येत असे. हे खरे मानले तर तथागतांच्या पायास एका दगडाची कपारी लागून त्यांचा पाय कापून रक्तबंबाळ झाला होता हे म्हणणे कसे संभव होऊ शकते? किंवा खरोखरच दगडाची कपारी लागून तथागतांचा पाय कापला जाऊन रक्तबंबाळ झाला हे विधान खरे मानले तर ओबडधोबड भूमी समतल होत असे हे विधान कसे खरे मानता येईल? भंते नागसेन, हे सुद्धा आमच्याकडून कधी न उलगडणारे असे कोडे आहे. तेव्हा कृपा करून आपणच याचे स्पष्टीकरण करावे. महाराज, दोन्ही विधाने खरी आहेत, यात शंका घेण्यासारखे काहीच नाही. कारण दगडाची कपारी तशी आपोआपच किंवा निसर्गतःच तथागतांच्या पायावर येऊन पडली नसून देवदत्ताने तुच्छता व ईर्ष्याल बुद्धीने ती जाणून बुजून फेकल्यामुळे ती त्यांच्या पायावर जाऊन पडली. महाराज, शेकडोच काय पण हजारो जन्मापासून भगवान बुद्धांप्रती देवदत्ताच्या मनात ईर्ष्या आणि वैर घर करून बसला होता. त्यामुळेच त्याने तथागतांच्या डोक्यावर एक मोठा दगड उंच एका उंच अशा पहाडावरून फेकला होता. उद्देश हा की त्यामुळे तथागत त्या दगडाने चेंगरून जावे व त्यांचा मृत्यू यावा. परंतु मध्येच दोन दगडाला तो अडून पडल्यामुळे त्याची लहानशी कपारी उडून ती तथागतांच्या पायावर जाऊन पडली आणि त्यांच्या पायास इजा झाली.
भंते, ज्याप्रमाणे तो ढकलून दिलेला दगड गलंडत येत असता मध्येच दोन दगडात जाऊन अडकला, तद्वतच त्या कपारीला सुद्धा मध्येच अडकून राहावयास पाहिजे होते. ओंजळीभर पाणी. महाराज, ज्या कोणत्या वस्तूस अडविले जाते त्यातील थोडे ना थोडे घसरू शकते किंवा निसटू शकते महाराज. ओंजळीत पाणी घेतले असता बोटांच्या फटीतून काही पाणी खाली सांडतच असते. हीच गोष्ट दही, दूध, मध, तूप व तेल याबाबत सुद्धा आहे. अगदी याप्रमाणे देवदत्ताने लोटलेला दगड गलंडत खाली येत असता मध्येच दुसऱ्या दोन दगडावर जोराने आपटला. त्यामुळे त्याला तेथेच प्रतिबंध झाला असला तरी त्यामुळे एक लहानशी कपरी उडून ती तथागतांचे पायावर येऊन पडली. मुठीतील धूळकण. महाराज, मुठीत कितीही बारीक धूळकण घेतले तरी पण बोटांच्या फटीतून काही ना काही धूळकण खाली पडतातच की नाही? तसेच या दगडाच्या कपारीचे झाले. तसेच तोंडातील घास. महाराज, कितीही सावधानपूर्वक तोंडात घास घेतला असता तरी कधी कधी काही ना काही भाताची शिते खाली भोजनपात्रात पडत असतात. तसेच या दगडाच्या तुकड्याचे आहे असे समजले पाहिजे. भंते नागसेन, तुम्ही म्हणता की गलंडत येणारा दगड मध्येच थांबला, हे मी मान्य करतो. परंतु ही धरणी जशी तथागतास एवढा आदर दाखवित होती, तसेच या कपारीने देखील तथागतांच्या गौरवार्थ मध्येच कुठेतरी थांबून आदर दाखवायला पाहिजे होता की नाही? महाराज, बारा प्रकारचे असे लोक असतात की ते कोणाचाही गौरव करीत नाही. कोण बरे ते आता बारा? एक. लालशी मनुष्य लालसेमुळे आदर दाखवित नाही. दोन. चिडखोर व्यक्ती द्वेषामुळे आदर दाखवित नाही. तीन. मोहात गुरफटलेला मनुष्य. चार. गर्विष्ठ मनुष्य. पाच. वाईट मनुष्य. सहा. हट्टी मनुष्य. सात. हलकट मनुष्य. आठ. बडबड करणारा मनुष्य वाचाळ स्वभावामुळे. नऊ. दुष्ट मनुष्य क्रूरपणामुळे. दहा. चिडलेला मनुष्य बदल्याच्या स्वभावनेने.
अकरा लोभी मनुष्य लोभामुळे आणि बारा धंदेवाईक मनुष्य आपल्या फायद्याच्या लोभात असल्यामुळे कोणाचा गौरव किंवा आदर करीत नाही. महाराज, याप्रमाणे हे बारा प्रकारचे लोक कोणाचाही आदर किंवा गौरव करीत नाहीत. परंतु दगडावर दगड आदळला गेल्याने ती कपरी आकस्मिकरित्या उडाली व तथागतांच्या पायावर जाऊन पडली. महाराज, ज्याप्रमाणे बारीक वाळू किंवा धूळकण वाऱ्याच्या वेगामुळे उडते व काही कारण नसतानाही आकस्मिकरित्या चोहोकडे फेकली जाते, त्याचप्रमाणे दगडाची ती कपारी आकस्मिकरित्या दगडावर दगड आदळल्यामुळे उडून तथागतांच्या पायावर जाऊन पडली. महाराज, जर ती कपारी उडून वेगळी झाली नसती तर त्या कपारीसह पूर्ण दगडच वर उडून राहिला असता. महाराज, ती कपारी धरणीवर नव्हती की अंतराळात नव्हती, तर एका दगडावर दुसरा दगड आदळला गेल्यामुळे कोणते कारण नसता निश्चितपणे ती कपारी उडली व तथागतांच्या पायावर जाऊन पडली. महाराज, सोसाट्याचा वारा सुटला की झाडाची वाळलेली पाने जिकडे तिकडे आपोआपच उडून विखुरली जातात, तसेच झाले त्या दगडाच्या कपारीचे. महाराज, तथागतांच्या पायावर ती कपारी उडून जाऊन पडण्याचे खरे कारण म्हटले म्हणजे त्या दुष्ट व कृतघ्न देवदत्ताने दुष्कृत्य देवदत्ताचे दुष्कृत्य होय, ज्याने तथागतांना दुःखी केले. भंते नागसेन, फार छान. तुम्ही जे विश्लेषण करून सांगितले ते मी स्वीकार करतो. श्रेष्ठ आणि सामान्य श्रमण. भंते नागसेन, तथागतांनी म्हटले आहे की आश्रवांचे शमन करून कोणी श्रमण होतो. तसेच असेही म्हटले आहे की ज्याच्यात हे चार गुण आहेत त्यांना लोक श्रमण म्हणतात. जसे एक सहनशीलता, दोन माफक अन्नसेवन, तीन वैराग्य आणि चार अल्प गरजा बाळगणारा. पण भंते, ज्यांच्या आश्रवांचे अजून शमन झाले नाही त्यांच्यात सुद्धा हे चार गुण असू शकतात ना?
भंते, जर कोणी आश्रवांच्या शमनाने श्रमण होत असेल तर चार गुणांनी युक्त मनुष्यास श्रमण म्हणतात, ही गोष्ट खोटी ठरते. आणि चार गुणांनी युक्त मनुष्यास श्रमण मानले तर आश्रव शमन पावल्यानेच कोणी मनुष्य श्रमण होतो हे म्हणणे खोटे ठरते. हे सुद्धा एक कठीणच असे कोडे. कृपा करून आपण याचे स्पष्टीकरण करून सांगावे. महाराज, दोन्ही विधाने तथागतांनी केली आहेत हे खरे होय. यात असत्य असे काहीच नाही. यातील पहिले विधान म्हणजे आश्रवक्षय पावल्यानेच श्रमण होऊ शकतो हे उद्गार सहजपणे काढले असून दुसरे विधान विशिष्ट प्रकारचे गुणधर्म असलेल्या माणसाबद्दलचे आहे. यात जे काही भिक्षू आपले क्लेश जिंकण्याचे प्रयत्न करीत असतात त्या सर्वांना साधारण श्रमण म्हणतात, परंतु ज्यांनी आपले क्लेश सर्वतः जिंकून घेतले आहेत ते सर्वश्रेष्ठ श्रमण होत. महाराज, जसे जलस्थल व सर्व ठाई फुलणाऱ्या फुलात वर्षांनी फुलणारे गुलमोहराचे फूल त्याच्या सुगंधामुळे श्रेष्ठ मानले जाते. आश्रव जिंकण्याचा प्रयत्न करणाऱ्या सर्वसाधारण रमणापेक्षा आश्रवा म्हणजे क्लेशवर विजय मिळविणाऱ्यांचे स्थान सर्वश्रेष्ठ असे आहे. महाराज, सर्वच प्रकारचे अन्न उपयुक्त, भक्षणीय आणि शरीर पोषक असते, परंतु त्या सर्वात भातच सर्वश्रेष्ठ समजला जातो. तद्वतच क्लेशनाशाचे प्रयत्न करणाऱ्या सर्वसाधारण भिक्षूपेक्षा ज्यांनी आपले समस्त क्लेश नष्ट केलेले आहेत तेच सर्वश्रेष्ठ समजले जातात. भंते नागसेन, ठीक आहे, आपल्या कथनांचे मी स्वागत करतो. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद.